आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वच या सरला बेटाचे, गोदावरी धामचे सर्वच पाईक आहोत. आपला परिसरच फार सुंदर अशा विविधतेने नटलेला परिसर आहे. का? कारण याला एक अध्यात्माची जोड आहे. आज खऱ्या अर्थानं सद्गुरू गंगागिरीजी महाराज, सद्गुरू नारायणगिरी महाराज, सद्गुरू रामगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र येता, हाच फार मोठा परमार्थ आहे. नाही तर सहसा लोक एकत्र येते नाही महाराज. आता काय झालं, आता पार्ट्या पडायला लागल्या. अजून खाली येऊन बोलू, काही काही तर डायरेक्ट जात पाहून पार्ट्या बदलायला लागल्या. आपली जात फक्त एकच, तो म्हणजे हिंदू. याच्या पुढं बाकी पाहायचंच नाही. सद्गुरू रामगिरीजी महाराजांनी एकशे सत्याहत्तरवा सप्ताह सिन्नर शाह पंचाळे या ठिकाणी जे वक्तव्य केलं, ते वक्तव्य आज तो महात्मा बोलतोय आणि ते खरं बोलतोय. धर्म हे वहतो आणि ते धर्म रक्षिती रक्षित आहात. आम्हाला सुद्धा आता झेंडे घेऊन आम्ही चालतोय, पण आम्ही सुद्धा अशी तयारी ठेवली पाहिजे की आता झेंडे वरती करायचे सुद्धा, उलटे करायचे सुद्धा वेळ यायला पाहिजे. आज आपण सर्वांनीच सद्गुरू रामगिरीजी महाराजांच्या पाठीमागं इतकं ताकदीनं उभं राहायचं, कारण एक महात्मा आमच्या परिसरामध्ये आम्हाला मिळाला हे आमच्यासारखं परमभाग्य कुणाचंच नाही महाराज, कुणाचंच नाही. आणि ते जे बोलले ते खरं बोलले, त्यात काय चूक थोडीच आहे. शेवटी सत्य टिकतं, खोटं टिकतच नाही. सत्य फक्त एकच आहे, तो भगवान परमात्मा आहे. सत्य टिकतं महाराज, जो धर्म सत्य तो टिकणारच आहे. मग जे काही आहे ना, आमचे सद्गुरू रामगिरीजी महाराज यांनी इतकं सुंदर पद्धतीने ते आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलं आणि एक अध्यात्माची वाटचाल करायला आम्हाला एक मार्ग दाखवून दिला. म्हणून मी या ठिकाणी व्यासपीठावरून मी सद्गुरू रामगिरीजी महाराजांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हाला परमार्थाच्या कामाला आता चांगल्या पद्धतीने लावलं आहे.